नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Dipakrao Deore, संरक्षण व सामरिकशास्त्र विभाग, पंकज कला व विज्ञान महाविद्यालय चोपडा, जिल्हा जळगाव. विद्यार्थी मित्र, आज मी आपल्याशी रस्ता सुरक्षेच्या अभ्यासाचे महत्त्व या टॉपिकविषयी आपल्याशी बोलणार आहे. विद्यार्थी मित्र, FYBA वर्गाच्या रोड सेफ्टी या पेपरमधील importance of study of road safety अर्थात रस्ता सुरक्षेच्या अभ्यासाचे महत्त्व या टॉपिकविषयी चर्चा करताना त्या ठिकाणी आपल्याला असं दिसतं की रस्ता सुरक्षा आणि रस्ता सुरक्षेच्या संदर्भातली जाणीव जागृती जास्तीत जास्त विद्यार्थ्यांमध्ये आणि त्यासोबतच समाजामध्ये निर्माण करणं फार गरजेचं आहे, महत्त्वाचं आहे. मित्र, आपण जर पाहिलं तर संपूर्ण देशात किंवा राज्यात नैसर्गिक मृत्यूनंतर अपघाती मृत्यूमध्ये मरणाऱ्यांचं प्रमाण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे. जवळपास 80% रस्ते अपघातांमध्ये मरणाऱ्या लोकांपैकी 80% प्रमाण हे राज्यातील तरुण वयोगटाचं असतं, अर्थात वयवर्ष 16 ते 30 या वयोगटातील तरुणांचं अपघातामध्ये मरण्याचं प्रमाण त्या ठिकाणी प्रचंड आहे. हे सगळं लक्षात घेऊन रस्ता सुरक्षेचा अभ्यास करणं त्या ठिकाणी फार महत्त्वाचं आहे. कारण शहरांची दिवसेंदिवस वाढणारी लोकसंख्या, नागरी वसाहतींची हद्दवाढ, झपाट्याने होत असलेलं औद्योगिकीकरण आणि यामुळे रस्ते वाहतुकीच्या प्रमाणात झालेली वाढ, तसंच अरुंद आणि नादुरुस्त रस्ते, अप्रशिक्षित आणि त्यासोबत व्यसनाधीन वाहन चालक यांच्यामुळे रस्ते अपघाताचं प्रमाण हे मागील काही वर्षांमध्ये त्या ठिकाणी वाढल्याचं आपल्याला दिसून येतं. मग या वाहनातून प्रवास करताना निर्धारित ठिकाणी सुरक्षित पोहोचण्यासाठी वाहन चालकांनी वाहन चालवण्याचे नियम आणि कायद्यांचं जर पालन व्यवस्थित पद्धतीने केलं तर रस्ते अपघाताचं प्रमाण त्या ठिकाणी आपल्याला कमी करण्यास मदत होईल. कारण नियम आणि कायद्याचं पालन करून वाहन जर चालवलं तर दरवर्षी होणाऱ्या रस्ते अपघातांमध्ये मृत्युमुखी पडणाऱ्या हजारो निष्पाप नागरिकांचे आपण त्या ठिकाणी प्राण वाचवू शकतो.
काही अपघातांमध्ये आपल्याला असं दिसतं की कुटुंबातील करती जी काही व्यक्ती असते ती व्यक्ती त्या ठिकाणी मृत्युमुखी पडल्याने त्यांचं संपूर्ण कुटुंब त्या ठिकाणी उद्ध्वस्त झाल्याची अनेक उदाहरणं आपण त्या ठिकाणी वाचतो, बातम्यांमध्ये पाहतो. त्याकडे एक बातमी म्हणून पाहून दुर्लक्ष न करता त्यावर गंभीरपणे विचार केल्यास या अपघातांच्या भीषणतेसोबतच अपघातांमध्ये मृत्युमुखी पडणाऱ्या कुटुंबियांच्या वेदनांची प्रचिती त्या ठिकाणी आपणास येऊ शकते. भारत सरकारने किंवा महाराष्ट्र शासनाने मोटार अपघात टाळण्यासाठी नियम व अनेक प्रकारचे त्या ठिकाणी कायदे केलेले आहेत. या कायद्यांची कडकपणे अंमलबजावणी त्या ठिकाणी प्रत्येक नागरिकाने केली पाहिजे. नियम आणि कायद्याची अंमलबजावणी जर त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या केली, संपूर्ण रस्ता सुरक्षा अभियानासंदर्भात जर आपण काटेकोरपणे रस्त्याच्या नियमांचं पालन केलं तर निश्चितच अपघातांचं प्रमाण आपण कमी करू शकतो. आपण जर पाहिलं तर राज्यात अपघातांमध्ये मी मगाशी म्हटल्याप्रमाणे मृत्युमुखी पडणाऱ्या 80% लोकांचं वय हे साधारणपणे 18 ते 30 वर्षे वयोगटातील त्या ठिकाणी असतं. आणि राज्यातील जर तरुण मनुष्यबळ जर एवढ्या मोठ्या प्रमाणात अपघातात नष्ट होत असेल तर ती देशाच्या दृष्टीने अतिशय चिंतेची बाब आहे. त्यामुळे आता रस्ता सुरक्षेचं महत्त्व लोकांना कळावं यासाठी संपूर्ण देशभर रस्ता सुरक्षा अभियानाची सुरुवात त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मित्रो, केवळ वाहतूक नियमांची कठोर अंमलबजावणी करणं हा या मोहिमेचा उद्देश न ठेवता समाज प्रबोधनातून रस्ता सुरक्षेचं महत्त्व लोकांना त्या ठिकाणी पटवून द्यावं हा या अभियानाचा प्रामुख्याने त्या ठिकाणी उद्देश आहे. मित्रो, मोटार वाहन अपघातास परिणामकारकरित्या आळा घालण्याच्या दृष्टिकोनातून विविध उपाययोजना शासन स्तरावरती त्या ठिकाणी योजल्या जातात. त्या अनुषंगाने राज्यात रस्ता सुरक्षा अभियान हा दरवर्षी जानेवारी महिन्यात त्या ठिकाणी राबवला जातो. आणि या अभियानांतर्गत आपलं परिवहन विभाग असेल, पोलीस विभाग असेल, शालेय शिक्षण विभाग असेल किंवा इतर संबंधित संस्था असतील, संघटना असतील, या सगळ्यांच्या सहकार्याने रस्ता सुरक्षेसाठी प्रचार, जनजागृती व जनप्रबोधनाकरता त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. आपल्या केंद्र शासनाने your safety secures your family, be caution on road, म्हणजेच आपण सुरक्षित तर आपलं कुटुंब सुरक्षित हे घोषवाक्य रस्ता सुरक्षेच्या संदर्भात त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि हे घोषवाक्य घेऊन रस्ता सुरक्षेविषयी जनजागृती करण्यासाठी रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत विविध प्रकारचे उपक्रम त्या ठिकाणी राबवले जातात. आणि मग त्यामध्ये महत्त्वाच्या ठिकाणी चौकसभा घेऊन वाहन चालक या वाहन चालकांचं त्या ठिकाणी प्रबोधन करणं, मोटर वाहन कायदा काय आहे व सुरक्षितरित्या वाहन कसं चालवलं पाहिजे या संबंधातली माहिती देणं, शहरातील महत्त्वाच्या ठिकाणी चौकामध्ये लोकांना त्या संदर्भात प्रशिक्षण घेणं, बॅनर्स लावणं, माहितीपत्रकं भिंतीपत्रकांचं वाटप करणं, जिल्हा वाहतूक विभाग असेल किंवा महामार्गावरील वाहतूक असेल अशा सगळ्या स्तरावरती विविध केंद्रांवरती वाहतुकीचा प्रबोधनपर कार्यशाळा त्या ठिकाणी चालकांसाठी चालवल्या जातात आणि त्या माध्यमातून रस्ता सुरक्षेचं महत्त्व लोकांपर्यंत कसं जास्तीत जास्त पोहोचेल आणि त्या माध्यमातून रस्ते अपघाताचं प्रमाण कशा पद्धतीने कमी होईल, नागरिकांना वाहतुकीच्या नियमांचं पालन करण्यासाठी या सगळ्या रस्ते वाहतुकीच्या अभ्यासाचं महत्त्व त्या ठिकाणी करून देणं किंवा त्याची जाणीव करून देणं त्या पाठीमागचा त्या ठिकाणी उद्देश आहे. आणि म्हणून अशा पद्धतीने जर आपण रस्त्याकडे एक चांगल्या प्रकारे वाहक म्हणून पाहिलं तर आपण निश्चित अपघातांचं प्रमाण कमी करू शकतो आणि अपघातांचं प्रमाण जर कमी झालं तर देशातील महत्त्वाच्या ज्या काही व्यक्ती आहेत किंवा जे काही मनुष्यबळ त्या ठिकाणी रस्ते अपघातामध्ये मृत्युमुखी पडतं ते जर आपण थांबवू शकलो तर खऱ्या अर्थाने राष्ट्राच्या राष्ट्रीय सुरक्षेमध्ये वाढ होईल आणि राष्ट्रीय सुरक्षेमध्ये वाढ झाली तर खऱ्या अर्थाने देश बलशाली आणि एक सशक्त बनेल असं या ठिकाणी म्हणता येईल. एवढं त्या ठिकाणी म्हणतो थांबतो. धन्यवाद.